ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. अर्जुनाचे श्रीकृष्णांना शरण जाणे ओव्या आहेत पंचावन्न ते त्रेसष्ट आणि गीतेचा श्लोक आहे सातवा. युद्धात जय कोणाचा होईल अशी शंका मागच्या श्लोकात अर्जुनानं विचारली होती. काय करणे योग्य हे न कळल्यामुळं संभ्रमित झालेला अर्जुन आता भगवंतांना शरण जात आहे. श्लोक सातवा. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम. मोहरूपी दोषाने स्वभाव नष्ट झालेला व धर्मसंबंधाने चित्त मोहित झालेला मी तुला विचारित आहे. जे खरोखरीच श्रेयस्कर असेल ते मला सांग. मी तुझा शिष्य आहे, तुला शरण आलेल्या मला उपदेश कर.
आम्हा काय उचित हे पाहतानाच पुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे.
आम्हाला काय करणे उचित आहे हे यावेळी विचार करून पाहिले तर सुचत नाही, कारण या मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे.
तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असता न दिसे वस्तुजात.
दृष्टीवर सारा आला म्हणजे दृष्टीचे तेज लोपते, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसत नाहीशी होते.
देवा मज तैसे जाहले, हे मन जे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेणे.
देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही.
तरी श्रीकृष्ण तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हास हितू.
तरी श्रीकृष्णा, तू या संबंधाचा विचार करून पहा आणि चांगले ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व काही तूच आहेस.
तू गुरु बंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तूची सदा रक्षिता आपदे आमुते.
तू आमचा गुरु, बंधू, पिता, तू आमची इष्टदेवता, संकट समयी नेहमी तूच आमचं रक्षण करणार आहेस.
जैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेणे अवघेरू,
की सरिता ते सागरू त्यजी केवी. शिष्याचा अवहेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही मुळी ज्याप्रमाणे येत नाही, किंवा समुद्र नद्यांचा त्याग कसा करेल म्हणजे ज्याप्रमाणे तो करीत नाही.
ना तरी अपत्या ते माये सांडून जरी जाये, तरी ते कैसे निजिये ऐके कृष्ण.
किंवा कृष्णा ऐक, मुलाला आई जर सोडून गेली तर ते कसे जगणार, ज्याप्रमाणे जगणार नाही.
तैसा सर्वापरी आम्हासी देवा तुची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे.
त्याप्रमाणे देवा सर्वतोपरी तूच एक आम्हाला आहेस आणि मागील म्हणजे आतापर्यंतचे माझे बोलणे जर तुला पटत नसेल
तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचरेना धर्म ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता.
तर जे आम्हाला उचित असून धर्माला अनुचित नसेल ते पुरुषोत्तमा चटकन आता सांगा पाहू. अर्जुन गीतेत सांगत आहे की मला व्यामोह झालेला आहे, त्यामुळे मला धर्माधर्म कळत नाहीत. व्यामोह म्हणजे उन्माद किंवा वेड, सांसारिक गोष्टींना सर्वस्व मानून भयग्रस्त होणे. याचा अर्थ अर्जुनाला आपला विचार चुकीचा आहे हे मनोमन जाणवलेले, पण तरीही त्याला आपल्या शस्त्रसन्यास या निर्णयाचं श्रीकृष्णांनी स्वागत करावं असंही वाटत आहे. शेवटी तो श्रीकृष्णांना शरण गेला आहे व मी तुझा शिष्य आहे व मला उपदेश कर असं सांगत आहे. युद्ध करण्याचे घोर परिणाम त्याला दिसत होते, त्यामुळे युद्ध न करणे बरे असे त्याला वाटत होतं. श्रीकृष्ण तर क्षुद्र हृदय दौर्बल्य टाकून युद्ध कर, स्वधर्म त्याग करणे योग्य नाही असे निश्चयपूर्वक सांगत होते. तेव्हा युद्ध करणे योग्य की न करणे योग्य हे आपल्याला कळत नसून आपण धर्म समूढचेत झालेलो आहोत. योग्य काय व अयोग्य काय याचा निर्णय घेण्याची क्षमता आपल्या ठिकाणी नाही असे त्याने भगवंतांना सांगितलेले आहे. आणि श्रेयस्कर मार्ग कोणता ते विचारलेले आहे. पुढे त्याने धर्माला विरोध येणार नाही असा श्रेय मार्ग सांग असाही खुलासा केलेला आहे. ऐसी याते वधावे की अभेरून जावे यातील योग्य काय ते ज्ञानदेवांच्या अर्जुनाला कळत नव्हतं. जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे, मोहानं आपलं चित्त व्याकुळ झालेले आहे हेही त्याला कळत होतं. पण त्याचबरोबर या कौरवांचा वध करावा की यांना येथेच सोडून निघून जावं हे त्याला कळेन असं झालं होतं. आपल्या या वातप्रलपित बोलण्याकडे श्रीकृष्णांनी लक्ष दिले नाही ही गोष्ट ज्ञानदेवांच्या अर्जुनानं नेमकी हेरली आहे. जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे, मोहाने आपले चित्त व्याकुळ झालेले आहे हे त्याला कळत होतं. म्हणजे आपल्याला मोह झालेले आहे हे त्याला कळलेलं आहे. ज्ञानदेव उदाहरण देऊन स्पष्ट करतात की डोळ्यावर सारा आला की जवळची गोष्ट सुद्धा दिसत नाही. तैसे देवा मज जाहले जे मन हे भ्रांती ग्रासले, तसेच आपल्या डोळ्यावर सुद्धा भ्रांतीरूपी मोहाचा पडदा आल्यामुळं आपल्याला योग्य काय अयोग्य काय ते कळेन असं झालेलं आहे. म्हणून अर्जुन शेवटी म्हणतो की निकेते आम्हा सांगावे.
योग्य काय असेल ते आम्हाला सांग असं म्हणून श्रीकृष्णांना अर्जुन शरण गेलेला आहे. गीतेत श्रीकृष्ण सुरुवातीला अर्जुनाला थोडं उपरोधिक बोललेले आहेत. क्लीब म्हणून त्याची निर्भत्सना केलेली आहे. नंतर अर्जुनाने आपले म्हणणे थोडक्यात स्पष्टपणे मांडले. आपण धर्म समूढचेत झालो आहे असे सांगून तो श्रीकृष्णांना शरण गेला आहे. हा अर्जुनाच्या मनस्थितीतील एकदम पालट होऊन तो अनन्य भावाने श्रीकृष्णांना शरण कसा गेला याची संगती गीतेत लागत नाही. परंतु ज्ञानदेवांचा अर्जुन श्रीकृष्णांना प्रथमपासूनच देव मानतो. त्यांच्याविषयी आदर, प्रेम, विश्वास त्याच्या मनात नेहमी जागरूक आहे. त्यामुळे त्याचे श्रीकृष्णांना अनन्य भावे शरण जाणं विसंगत वाटत नाही. ज्ञानदेवांच्या अर्जुनाची श्रीकृष्णाबद्दल काय भावना आहे? तो श्रीकृष्णांना म्हणतो, जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू, तू गौर तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्टदेवता. श्रीकृष्ण त्याच्यासाठी सारं सर्वस्व आहेत. तेच त्याचे पिता वा गुरु आहेत, नवे इष्टदेवताच आहेत. सर्वतोपरी एक श्रीकृष्णांचाच आपल्याला आसरा आहे असा ज्ञानदेवांच्या अर्जुनाचा श्रीकृष्णांबद्दलचा भाव आहे. समुद्र नद्यांचा त्याग करत नाही किंवा बाळाला सोडून आई दूर जात नाही. तैसा सर्वांपरी आम्हासी देवा तुची एक आहासी असा अनन्य शरणागतीचा भाव भक्तामध्ये उद्भवतो. तेव्हाच भगवंत भक्ताचा सारथी होतो असं ज्ञानदेवांना सांगायचंय. अर्जुनाने श्रीकृष्णांना अनन्य शरण होऊन मार्गदर्शन करण्याची विनंती केली आहे. त्याला धर्माला विरोध येणार नाही असा उचित मार्ग कोणता ते जाणून घ्यायचं आहे. व्यभिचरेना धर्म असं ज्ञानदेवाने म्हटलेलं आहे. अशी शब्द योजना करून ज्ञानदेवांच्या अर्जुनाने सुद्धा भगवंतांना पेचात टाकलेलं आहे व श्रीकृष्णांना सुद्धा तू युद्धातून निवृत्त हो असा उपदेश अर्जुनाला करायला लागणार असं श्रोत्यांनाही वाटत राहतं. अर्जुन जेव्हा अनन्य भावाने भगवंतांना शरण गेला, गीतारूपी अमृत तेव्हा त्याला प्राप्त झालं. म्हणून अर्जुन ज्ञानदेवांना श्रेष्ठ वाटतो व श्रवणाचा अधिकारी वाटतो. अशा अनन्य भावाने शरण गेले की सद्गुरू कृपा करतात. आता अर्जुन आपल्या संभाषणाचा उपसंहार करणार आहे, तो भाग आपण उद्या पाहू.